प्रशांत भाऊ राठोड यांचा पुन्हा मदतीचा हात. किनवट माहूर मतदारसंघ हा संपूर्ण डोंगराळ भाग असल्यामुळे त्या ठिकाणी शेतीसाठी उपयुक्त असे उत्पन्न नसल्यामुळे माहूर तालुक्यातील मुंगशी गावातील विनोद विजय जाधव या व्यक्तीने कर्जबाजाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. या शेतकऱ्याच्या जाण्याने संपूर्ण परिवार उघड्यावर पडला होता. ऐन होळीच्या सणाच्या पूर्वीच या शेतकऱ्याने स्वतःचे जीवन संपल्यामुळे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले होते. या होळी सणानिमित्त त्यांच्या कुटुंबाला प्रशांत भाऊ यांच्या मदतीने दुःखद कुटुंबियांचे त्यांनी सांत्वन केले. त्यांना आधार म्हणून प्रशांत भाऊ राठोड यांच्याकडून मदतही मिळाली. तसेच सणासाठी प्रशांत भाऊ राठोड यांच्याकडून त्यांना अन्नधान्याचा सुद्धा पुरवठा करण्यात आला. यावेळी दुःखी कुटुंबियाचे प्रशांत भाऊ राठोड यांनी आभार मानले. सातत्याने समाजामध्ये सामाजिक कार्य करण्यासाठी तत्पर असलेले प्रशांत भाऊ राठोड यांच्या या मदतीमुळे आत्महत्याग्रस्त परिवाराला एक मदतीचा हात मिळाला. प्रशांत भाऊ राठोड यांच्या या कार्यामुळे परिसरामध्ये त्यांचं कौतुक होत आहे.
थांब दोन.
थांबा, चालू करा.
चल गं, चल गं.
चालू.
मौजे मुंगशी या गावामध्ये आमचे नाईक विजय कच्चू नाईक आणि त्यांचे चिरंजीव अम, अम, विनोद विजय नाईक यांनी दिनांक अकरा दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी यांनी अ, काही कारणास्तव कर्जबाजारी असल्यामुळे याच्याकडे गव्हर्नमेंटचे क्रॉप लोन आहे, ग्रामीण बँकाचे आणि खाजगी कर्ज. मागच्या वर्षी यानं मुलगीचं लग्न केलं मुलीचं, आणि त्याचे लहान लहान दोन लेकरं आहेत. तर हे सगळे अ, म, याच्यावर दबाव असल्यामुळे याने आत्महत्या केली. तर दिवाळ शिमग्याच्या दिवशी आत्महत्या केली. घरामध्ये काही नाही, कोण्याही गोष्टीची सोय नाही, अतिशय दीन परिस्थिती आहे याची. म्हणून अ, प्रशांत राठोड साहेब यांनी अ, त्यांच्या घरी अ, म्हणजे अन्न, ज्वारी, तांदूळ, गहू आणि किराणा हे सगळं राशन याच्या घरी अ, होळी या सणाच्या निमित्तानं खाण्यासाठी अ, वाट लावलं. याबद्दल त्या प्रशांत राठोड साहेबाचं या नाईक परिवारातर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक आम्ही अभिनंदन करतो. आणि अ, प्रशांत राठोड साहेबांनी या गरिबांना हे जे हे जी देणगी दिलेली आहे, ते मदत दिलेली आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवितो.